न कट करता न शिवता वापरलेल्या कॅरीबॅगला फक्त एक पिन मारा, तुमचे सर्व घरातील छोट्या मोठ्या वस्तू, चप्पल, बूट एका कोपऱ्यामध्ये बसतील कमी जागेमध्ये. फक्त 2 मिनिटात आपण हे ऑर्गनायझर बनवणार आहोत. एकही रुपया आपला खर्च होणार नाही. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि युजफुल होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आपल्याकडे अशा प्रकारच्या प्लास्टिकच्या बॅग भरपूर येतात, ज्या की आपण कचरा ठेवण्यासाठी वापरतो किंवा काहीतरी ठेवतो किंवा फेकून देतो. पण आज आपण याचा खूपच आगळा वेगळा भन्नाट असा उपयोग करणार आहोत, जे की तुम्हाला खूप आवडणार आहे आणि भरपूर पैशांची बचत देखील होईल, घर ऑर्गनाईज होईल. तर आता बघा, अशा प्लास्टिकच्या एकसारख्या बॅग जरी नसतील, लहान मोठ्या तुम्ही वापरू शकता. त्यासोबत तुम्हाला प्लास्टिकच्या बॅग वापरायच्या नसतील तर या कपड्याच्या बॅग आपल्या घरी असतात, त्या देखील तुम्ही इथे वापरू शकता. दिसायलाही चांगलं दिसेल, अजूनच मजबूत बनेल. तर चला तर याला कसं बनवायचं ते बघूयात. तर इथे बघा, मी काही कपडे घेतलेले आहेत जुने. तुम्ही यापैकी कोणताही कपडा वापरू शकता. जसं की एक जुनी ओढणी मी घेतलेली आहे आणि एक फाटलेली जीन्स पॅन्ट माझ्याकडे आहे. तर दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही वापरा किंवा जर इतर गाऊनचा कपडा असेल, बेडशीटचा कपडा असेल तर तो देखील वापरला तरी चालेल. तर सध्या मी वापरणार आहे या जुन्या ओढणीचा हा कपडा. तर जुनी ओढणी मी अशा प्रकारे इथे फोल्ड करून घेतलेली आहे. 4-5 पदरी आपल्याला फोल्ड करायची आहे. यामध्ये मोजमाप घ्यायची अजिबात गरज पडत नाही, तर अगदी ढोबळमानाने तुम्ही याला बनवू शकता. तुमची ओढणी कितीही छोटी मोठी असू द्या, त्यानुसार तुम्ही फक्त याला असं घडी करा 4-5 पदर आणि त्या पद्धतीने किती तुम्हाला याची लांबी हवी आहे त्यानुसार तुम्ही याला अशा प्रकारे फोल्ड करा, लांबीमध्ये देखील आणि रुंदी देखील तुमच्यानुसार तुम्ही ठेवू शकता. तर आता इथे बघा, मी लांबी थोडी मीडियम ठेवलेली आहे, जेणेकरून थोडे बरेच यामध्ये चप्पल बूट बसतील. तुम्हाला जर कमी ठेवायचं असेल तर कमी जरी ठेवलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे हँगर. हँगर नसेल तर एखादी तुम्ही लाकडी दांडी देखील अशा पद्धतीने वापरू शकता आणि वरती दोरी जरी बांधली तरी चालेल. आणि स्टीलचं हँगर असेल तर अजूनच चांगलं. माझ्याकडे सध्या नाही तर मी प्लास्टिकचंच वापरलेलं आहे, हे देखील खूप मजबूत बसतं. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे काटेपिन आणि तुम्ही इथे सुई दोऱ्याने देखील याला असं शिवून थोडं थोडं मोठं घेऊ शकता, पण काटेपिनने देखील खूप छान हे मजबूत बसतं. आणि विशेष म्हणजे आपल्याला हा कपडा अजिबात कट करायची गरज पडत नाही किंवा इथे कात्रीच आपल्याला वापरायची गरज पडत नाही पूर्ण ऑर्गनायझर बनवताना. आणि खूप छान आपली एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार होते आणि वर्षानुवर्ष आपण याचा वापर करू शकतो. आणि विशेष म्हणजे शिफ्टिंग असेल तर अगदी तुम्ही याला फोल्ड करून कुठेही घेऊन जाऊ शकता. याला ठेवण्यासाठी वेगळी अशी जागा लागत नाही, अगदी घरातील कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये हे बसतं. त्यानंतर बघा, आता 2 सेफ्टी पिन दोन्ही बाजूंनी मी लावलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे असणाऱ्या पॉलिथिन घ्यायच्या. तर माझ्याकडे अशा काही कॅरी बॅग आहेत तर त्या मी इथे वापरणार आहे. यापेक्षा छोट्या मोठ्या कलरफुल काहीही तुम्ही घेऊ शकता, एकसारख्या नसतील तरी चालतं, कारण की यामध्ये जेव्हा आपण बूट वगैरे ठेवतो, शूज चप्पल असं काही ठेवतो तर ते दिसून येत नाही. तर माझ्याकडे ह्या ट्रान्सपरंट होत्या तर मी या वापरत आहे. तर आता बघा काय करायचं आहे, आपल्याला एक कॅरी बॅग घ्यायची आजकाल लहान मुलांचे देखील 7-8 जोडी त्यांचे चप्पल बूट असतात, तर ते तर ठेवायला खूप अडचण येते. तर तुम्हाला जर असं काही असेल की चप्पल बूट असे लहान मुलांचे आहेत ते भरपूर ठेवायचे आहेत, तर तुम्ही त्यानुसार छोटे मोठे कॅरीबॅगचा वापर करू शकता. त्याचसोबत जर शूज असतील मोठ्या माणसांचे तर त्यासाठी ही इनफ कॅरीबॅग आहे, यापेक्षा मोठी लागणारही नाही. आणि एवढ्या साईजची आपल्याकडे भाजीपाला घालून येते तर तीच मी वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे स्टेपलर. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे सरळ सुई दोरा घेऊन इथे 2 जरी टाके मारले तरी चालतील. स्टेपलरने हे काम अजूनच लवकर होतं आणि मजबूत देखील बसतं, त्यामुळे मी ते स्टेपलर वापरलेला आहे. तर दोन्ही बाजूंनी बघा आपल्याला इथे अशी पिन मारून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा आपण हॉस्टेलमध्ये राहतो, असे चप्पल बूट ठेवायची अडचण येते किंवा काही ऑर्गनायझर घ्यायचं म्हणलं की पैसे खर्च करावे वाटत नाहीत, फायनान्शियल प्रॉब्लेम असतो किंवा बजेट जे पण आहे आणि त्यासोबतच शिफ्टिंगमुळे काय होतं, हे ऑर्गनायझर घेऊन कुठे ठेवावे हा प्रश्न येतो, त्यामुळे आपण ते वस्तू ठेवत नाहीत, घरामध्ये खूप पसारा होतो. तर अशा बऱ्याच कारणामध्ये तुम्हाला हे ऑर्गनायझर खूप कामी येणार आहे. आणि इथे बघा आता दोन्ही साईडने मी पिन मारलेले आहेत, दोन दोन मारलेले आहेत सेफ्टीसाठी, एक एक जरी मारली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला अशी दुसरी पॉलिथिन घ्यायची आहे, दुसरी कॅरी बॅग, आणि ती बघा कुठे ठेवायची, तर वरची जी कॅरी बॅग आहे ना त्याच्या अशा या भागावरती म्हणजे अगदी सलग त्याला लागूनच ठेवायचे आहे. त्याच्या हँडल जरी वरती आले तरी चालतील. आणि त्यानंतर आपण याला देखील पिन लावून घेऊयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता यानंतर बघा दोन्ही बाजूंनी मी याला असं लावलेलं आहे. या अगोदर मी जे ऑर्गनायझर बनवलं होतं ना, तर ते मी खाली कपडा जो ओढणीचा आता वापरला आहे ना तो मी जीन्स पॅन्टचा वापरला होता आणि या प्लास्टिक कॅरी बॅगऐवजी मी कपड्याच्या बॅग वापरल्या होत्या, तर ते देखील खूप सुंदर झालेलं आहे. ते मी भरपूर दिवसापासून वापरते, पण त्यामध्ये मी चप्पल बूट ठेवण्यासाठी ते नव्हतं बनवलं. तर घरामध्ये कसं छोट्या मोठ्या वस्तू इकडे तिकडे पडून असतात, तर ते ठेवण्यासाठी मी बनवलं होतं, जे की घरामध्ये छोटा मोठा पसारा होऊ नये, वेळेवर त्या गोष्टी मिळतील असं वेगवेगळ्या पॉलिथिनमध्ये असे नाव लिहून मी त्यामध्ये त्या वस्तू टाकलेल्या होत्या. लहान मुलांची खेळणी असतात बऱ्याच वेळा, सॉफ्ट टॉईज, ते देखील ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते. किंवा अगदी तुम्ही कपडे देखील यामध्ये व्यवस्थित असे ठेवू शकता, छोटे छोटे रेग्युलरचे. तर त्यानंतर बघा आता सर्वात खाली ना माझ्याकडे एक छोटी कॅरी बॅग आहे, तर ती मी यावरती अशी लावलेली आहे, जेणेकरून मुलांचे काही शूज, छोटे चप्पल असतील तर ते यामध्ये बसतील. तर आता बघा इथे मी काही अशा कॅरी बॅग लावलेल्या आहेत. तर तुम्हाला जर अजून यामध्ये जास्त काही वस्तू किंवा जास्त शूज चप्पल ठेवायचे असतील तर मोठ्या कॅरी बॅग वापरा, म्हणजे एकाच कॅरी बॅगमध्ये 2 चप्पल बूट बसतील. किंवा तुम्ही इथे लांब याला बनवा, जेणेकरून भरपूर यामध्ये एकाच वेळी वेगवेगळ्या गोष्टी बसतील. तर आता बघा मी इथे याला असं अडकवलेलं आहे. तुम्ही दरवाजाच्या मागे जरी अडकवलं तरी चालतं, कारण की कुठेही घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये अडकवा, म्हणजे असे आपले कधीतरीच वापरात असणारे शूज चप्पल व्यवस्थित यामध्ये बसतील, धूळ बसणार नाही. त्याचसोबत अगदी दिसायलाही चांगलं दिसतं आणि वेगळं असं पैसे खर्च करून ऑर्गनायझर घेण्याची गरज पडत नाही. तर बघू शकता पहिले आपण कॅरीबॅगमध्ये काही शूज ठेवलेले आहेत आणि खूपच व्यवस्थित हे बसतात, काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि खूप मजबूत हे बनतं. आणि जसं की मी म्हणलं मीडियम साईजची मी कॅरीबॅग वापरलेली आहे, तर मोठ्या माणसांचे शूज यामध्ये आरामात बसतात. आणि बघू शकता किती सहज आपण याचा वापर करू शकतो. यामधून शूज काढणं ठेवणं खूप सोपं आहे. आणि जसं की मी म्हणलं अगदी याला कुठे समोर लावायची गरज नाही, कोणत्याही कोपऱ्यामध्ये सहज बसेल, म्हणजे वेगळी जागा द्यायची गरज नाही. किरायाच्या घरात राहत असाल, हॉस्टेल लाईफमध्ये, शिफ्टिंगमध्ये तुम्हाला खूप याची मदत होणार आहे. आणि याला फोल्ड करून कसं घेऊन जायचं ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघू शकता काही आपण चप्पल बूट क्रॉक्स असे ठेवलेले आहेत आणि खूप व्यवस्थित हे बसलेले आहेत. अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही की आपण घरी बनवलेलं आहे. आणि याला बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता काही वेळ लागत नाही, खूप सोपं आहे याला बनवणं, ना कट करायची गरज ना शिवायची, अगदी सहज आपण याला अगदी रिकाम्या वेळामध्ये बनवू शकतो आणि खूप सुंदर व्यवस्थित मजबूत हे बनलेलं आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवा. शूज चप्पल नसतील ठेवायचे तर इतर काही वस्तू ठेवण्यासाठी बनवा, जसं की बुक्स वगैरे या पण वस्तू खूप व्यवस्थित यामध्ये बसतात. पाहिजे ते तुम्ही घरामधील पसारा कमी करण्यासाठी याला वापरू शकता. आणि या कापडी बॅगचा देखील तुम्हाला इथे वापर करता येईल, जे की दिसायला अजून चांगलं दिसतं. त्यासोबत प्लास्टिकचा वापर तसा टाळावा, पण कसं भाजीपाला घालून येत असतात त्यामुळे याचा छान इथे रियूज देखील होतो. आणि याला बघा असं फोल्ड करून सहज तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता, जास्त जागाही लागत नाही आणि वेगळं काही असं ठेवायला एक्स्ट्राच्या तुमच्या ज्या पर्स असतात, हँडबॅग असतात त्या देखील ठेवण्यासाठी तुम्हाला हे काम येईल. धूळ बसत नाही दरवाजाच्या मागे, आपण असंही भरपूर गोष्टी अडकवतो, पण यामध्ये जर ठेवल्या तर व्यवस्थित बसतात, भरपूर एका ठिकाणी वस्तू बसतात आणि त्यासोबत त्या खराब होत नाहीत. नक्की एकदा बनवून बघा आणि तुम्हाला हे ऑर्गनायझर कसं वाटलं मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.